त्याचबरोबर दुसरं म्हणजे सगळ्यात महत्वाचं हे रुग्णांच्या दृष्टीने की मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा हे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला. आज आपण मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा कक्ष आपण आज इथं आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये याच्यामध्ये आपण सुरू केलेला आहे. आणि आता रुग्णांना किंवा त्यांच्या घरातल्यांना मुंबईला जायची गरज नाही. त्यांनी त्यांची मुख्यमंत्री सहायता निधीसाठी लागणारी सर्व कागदपत्र इथंच द्यायची, इथनं ऑनलाईन ती मुंबईला पाठवली जाणार आणि त्याची सँक्शन आली की त्यांना इथल्या इथं द्यायचं. मग मुंबईच्या वाऱ्या करायची या विषयासाठी म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधीच्यासाठी गरज नाही हे या निमित्तानं सांगायचं आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी हा देवेंद्रजी फडणवीसांनी हा अतिशय संवेदनशील असा निर्णय घेतलेला आहे, कारण या याच्याशी लोकांचं हे असे ट्रीटमेंटला पैसे मिळावे, ट्रीटमेंट महाग झालं, सगळं आपल्याला माहिती आहे. त्यामुळं हा एक अतिशय म्हणजे एक संवेदनशील निर्णय आहे जो मुख्यमंत्र्यांनी घेतलाय. त्यामुळे त्याचा पण कक्ष आपण इथं सुरू केलेला आहे. बाकी मग थोडंफार इतर पण चर्चा DPDCच्या याच्यामध्ये शहरातल्या वाहतुकीबद्दल झाली. काही ठिकाणी जे रस्ते बरेचसे चौक आहेत, मला वाटतंय छत्रपती शिवाजी चौक आहे, दुसरं अहिल्यादेवी होळकर चौक आहे, या ठिकाणी PVR चौक आहे, या ठिकाणी ट्रॅफिक बराच काळ अडकतं. तर त्यावर SP साहेबांनी सांगितले की आम्ही तात्पुरत्या काही योजना केल्या त्या आम्ही राबवतो, म्हणजे तात्पुरतं तरी तिथलं ट्रॅफिकचं थोडाफार फ्लो नीट राहील. तर आमची चर्चा झाली की या याच्यासाठी टेक्निकल कुणीतरी आणून त्याच्यावर.